नमस्कार. महाराष्ट्र राज्य औषध व्यवसाय परिषदेच्या नूतन कार्यालयाचं उद्घाटन आणि अमृत महोत्सवाच्या निमित्ताने सेमिनारचे आयोजन यासाठी कार्यकारिणीच्या सर्व सदस्यांचे मी मनापासून अभिनंदन करतो. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण नुकताच साजरा केला. आता पुढील अमृत पर्वाकडे वाटचाल होत असताना आपणही अमृत महोत्सव साजरा करताय, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. देशाच्या सर्वांगीण विकासाला हातभार लावणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यापैकी आपली एक संस्था. पूर्वी अन्न, वस्त्र, निवारा या मूलभूत गरजा होत्या. आता आरोग्य देखील तितकेच महत्त्वपूर्ण अशा प्रकारची गरज बनली आहे. उपचार करणाऱ्या डॉक्टरला आपण देव म्हणत असू तर डॉक्टर आणि रुग्णांमध्ये औषधीचा दुवा निर्माण करणारे आपण देवदूतच आहात. मला आनंद आहे की सुमारे 4 लाखाहून अधिक आपले सदस्य आहेत. ही संख्या छोटी नाही, तरीही त्याचे सुयोग्य नियोजन आपण करता ही अतिशय आनंदाची बाब आहे. काळानुरूप आपल्या कार्यप्रणालीत आपण बदल केले, यामुळे हे शक्य झाले. आता आपण डिजिटल पद्धतीचा सुद्धा अतिशय गतीने अवलंब करत आहात. परिषदेने स्वबळावर जागा खरेदी केली आणि तिथे आता प्रशस्त असे कार्यालय उभे राहते आहे. निश्चितच यामुळे आपल्या कामाचा अधिक गतीने विस्तार होण्यास मदत मिळेल ही मला पूर्ण आशा आहे. राज्यातील फार्मसिस्टचे नियमित प्रशिक्षण आणि त्यातून व्यावसायिक दर्जा सुधारण्यासाठी होणाऱ्या प्रयत्नांना ही वास्तू आणखी हातभार लावेल. हे करीत असताना आपले शासनाकडेही काही प्रश्न आहेत याची आम्हाला जाणीव आहे. या परिषदेतील मंथनातून जो मसुदा आपण आमच्याकडे पाठवाल त्यावर सरकार निश्चितपणे सकारात्मक प्रतिसाद देईल हा शब्द मी देतो. या निमित्ताने कोरोना काळामध्ये आमच्या सर्व औषध व्यावसायिकांनी ज्या प्रकारे कोरोना वॉरियर्सचं काम केलं, अनेकांना आपलं बलिदान देखील द्यावं लागलं, अशा सर्वांच्या प्रती मी कृतज्ञता देखील या ठिकाणी व्यक्त करतो. पुन्हा एकदा अमृत महोत्सवी वर्षानिमित्त आणि पुढच्या वाटचालीसाठी आपल्या सर्वांना अनेक अनेक शुभेच्छा. धन्यवाद.